नमस्कार मंडळी, सत्तरच्या दशकात मराठी चित्रपट सृष्टीला एक तरुण आणि देखणा नायक मिळाला, तो म्हणजे अरुण सरनाईक. चार ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस रोजी कोल्हापूर येथील कलावंत असलेल्या सरनाईक कुटुंबात अरुण सरनाईक यांचा जन्म झाला. अरुण सरनाईक यांचे वडील पंडित शंकरराव सरनाईक हे देखील संगीततज्ज्ञ होते. त्यांना महाराष्ट्र कोकिळा ही पदवी मिळाली होती. तर त्यांचे काका निवृत्तीबुवा सरनाईक हे देखील शास्त्रीय गायक होते. अरुण सरनाईक यांना गाण्याची तसेच तबला वादनाची आवड होती. मुंबईत आल्यावर अरुण सरनाईक यांनी रुईया कॉलेजमधून पदवीचे शिक्षण घेतले होते. अरुण सरनाईक यांनी शाहीर परशुराम या चित्रपटातून सिनेसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर वरदक्षिणा, सवाल माझा ऐका, घरकुल, मुंबईचा जावई, एक गाव बारा भानगडी इत्यादीसह कित्येक चित्रपटात त्यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. अरुण सरनाईक यांच्या रूपाने मराठी चित्रपटसृष्टीला एक देखणा आणि रुबाबदार नायक मिळाला. पण क्षणात होत्याचं नव्हतं झालं. एकवीस जून एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी चित्रपटाच्या शूटिंगहून परत येत असताना अरुण सरनाईक यांच्या गाडीचा अपघात झाला आणि या अपघातात त्यांचा मुलगा, त्यांची पत्नी आणि ते स्वतः तिघांचे दुःखद निधन झाले आणि होत्याचे नव्हते झाले. एवढा मोठा कलाकार क्षणात पडद्याआड गेला. या वार्ताने पूर्ण प्रेक्षक वर्ग हळहळला. यानंतर त्यांच्या मागे फक्त त्यांची मुलगी सविता सरनाईक राहिल्या. त्यांच्यावर तर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. त्यावेळी त्या मिरजला एम बी बी एसचे शिक्षण घेत होते. पण त्या एवढ्या दुःखातून स्वतःला सावरत त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. सविता सरनाईक यांनी प्रसिद्ध बिल्डर रणजित नाईक नवरे यांच्याशी विवाह केला होता. तर मंडळी, तुम्हाला या मोठ्या तरुण बांड देखणा दिग्गज कलाकार अरुण सरनाईक यांची यांची संपूर्ण जीवन प्रवास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.